हाय एव्हरीवन, सो आज मी तुमच्यासोबत एक खूप सुंदर मीशोची ज्वेलरी जी आहे ना ते शेअर करणार आहे. सो ज्वेलरी फक्त शेअरच नाही करणार, तर अगदी पूर्ण डिटेल व्हिडिओ जो आहे ना यावर मी केलेला आहे की म्हणजे मी महाराष्ट्रीयन लुक जो आहे ना तो पूर्णपणे तयार करणार आहे. त्याआधी मी इथे एक सुंदरशी महाराष्ट्रीयन साडी जी आहे ना ती नेसून घेतलेली आहे. त्यानंतर जे आहे फक्त म्हणजे मला ज्वेलरी घालायची आहे. त्यानंतर मी मेकअप सुद्धा असं मस्तपैकी केलेला आहे, हेअरस्टाईल सुद्धा छान अशी करून घेतलेली आहे, आंबाडा पाडून घेतलेला आहे. आणि ही जी ज्वेलरी आहे ना ती मी म्हणजे स्पेशल महाराष्ट्रीयन लुकसाठी मागवलेली आहे, जे मला तुमच्यासोबतही शेअर करायची होती. सो वन बाय वन तुम्हाला मी सगळी ज्वेलरी घालून सुद्धा दाखवणार आहे. म्हणजे पूर्ण आपला महाराष्ट्रीयन लुक कशा प्रकारचा दिसतो आणि कशा प्रकारचं केलं पाहिजे किंवा कशा प्रकारची ज्वेलरी आपण महाराष्ट्रीयन साडीवर घातली पाहिजे, हे तुमचे सगळे डाऊट्स असतील तर ते या व्हिडिओमध्ये क्लिअर होणार आहेत. सो त्याआधी बघा मी इथे म्हणजे आपण तर महाराष्ट्रीयन लुकचे भरपूर व्हिडिओ बघतो, पण पूर्ण डिटेल व्हिडिओ जे आहे ना ते म्हणजे खूप कमी असतात. म्हणून म्हटलं चला आपण यावर म्हणजे महाराष्ट्रीयन साडीवर आपण कशा प्रकारची ज्वेलरी घातली पाहिजे यावर मी फुल डिटेल व्हिडिओ जो आहे ना तो बनवलेला आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर हे पहिला प्रॉडक्ट आहे जे मी म्हणजे मीशोवर मागवलेले आहेत. तर हे बँगल्स आहेत. सो महाराष्ट्रीयन लुक म्हटलं तर बँगल्स तर खूप महत्वाचे आहेत, त्यासोबतच हिरवा चुडा जो असतो ना तो खूप छान दिसत असतो पैठणीवर. अगदी महाराष्ट्रीयन लुकवर कोणतीही साडी वेअर करा तुम्ही, म्हणजे त्यामध्ये हिरवा चुडा एक नंबर दिसतो. त्यामध्ये अशा मोत्याच्या बँगल्स ज्या आहेत ना ते खूप सुंदर दिसतात. सो मी तुम्हाला इथे घालून पण दाखवते बँगल्स जे कशा पद्धतीने दिसतात. तर सो बघा असं प्लेन जो हिरव्या बांगड्या मिळतात ना तशा मी म्हणजे बोलवल्या आहेत. आणि तसंच सेम एकदम सिंपल मध्ये जर आपलं लुक जर करायचं असेल ना तर सिंपल मध्ये खूप छान. मला तर हे इयरिंग्स इतके जास्त आवडले ना की खूपच जास्त, म्हणजे नऊवारी लुगडं वगैरे घालायचं असेल ना त्यावर एक नंबर जातात. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने जे आहेत ना हे खूप छान असा मस्त जो आहे ना याला असे झुमका टाईप आहे आणि खूप सुंदर दिसतात असे, म्हणजे घरगुती लग्नामध्ये जसं नऊवारी पातळ आपल्याला घालायचं असले ना तर हे इयरिंग्स जे आहे ना ते परफेक्ट जातात. त्यानंतर बघा जर तुम्हाला हे इयरिंग्स जर खूप हेवी वाटत असेल किंवा खूपच म्हणजे आपल्या फेसच्या अकॉर्डिंग खूप मोठे वाटत असतील तर यामध्ये पुन्हा एक ऑप्शन आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते.
त्यानंतर नेक्स्ट मी म्हणजे तुमच्यासोबत एक सेट शेअर करणार आहे जो महाराष्ट्रीयन साडीवर अगदी खूप सुंदर दिसतो. त्यावर आपण म्हणजे गोल्डचं मोठा मंगळसूत्र पण घालू शकतो आणि खरंच म्हणजे खूपच सुंदर लुक दिसत असतो. सो ते हे अशा पद्धतीचं चोकर म्हणजे छोटं मंगळसूत्र म्हटलं तरी चालेल. ट्रेंडिंग जो छोटा मंगळसूत्र आहे ना तो मी मागवलेला आहे आणि खरंच खूपच सुंदर आहे. मी तुम्हाला घालून पण दाखवते. त्यानंतर बघा मी हे यामध्ये सेटमध्ये जे आहे ना एक छोटा मंगळसूत्र, इयरिंग्स आणि अशी सुंदरशी क्यूटशी नाही का नथ आलेली आहे. आणि नथ जर आपण म्हणजे पैठणीवर किंवा महाराष्ट्रीयन लुक म्हटलं की नथ हा जो असतो ना ते म्हणजे गरजेचंच असतं. याने पूर्ण लुक आपला अगदी छान चेंज होऊन जात असतं. सो म्हणजे मला हे सेट जे आहे ना मीशोवरून फक्त 200 की 250 अराउंड मला मिळालेला आहे आणि खरंच इतके सुंदर ज्वेलरी पाठवली आहे ना की विश्वासच बसत नाहीये. तुम्ही इथे बघू शकता. तर बघा इयरिंग्स खूप छोटे वाटतायत आपल्याला, काहीतरी पुन्हा जर असं खूप सुंदर लुक द्यायचा असेल ना तर यासाठी मी जे आहे ना झुमके मागवलेले आहेत, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. So buy one get one होते, एक वर एक फ्री असे दोन टाईपचे मी झुमके जे आहे ना ते म्हणजे बोलवलेले आहे. यातला मी एक घालून दाखवते, एक तुम्हाला मी खूप जवळून दाखवते. सो बघा अशा पद्धतीचं हे झुमका आहे. हे आपल्याला कानाच्या मागून अगदी म्हणजे आपण जो आंबाडा केला असताना त्याला आपल्याला हे म्हणजे इथे एक टाईप इथे हँग करण्यासाठी एक इथे हुक पण दिलेला आहे. सो आपण इथे असा हँग करू शकतो. आता तुम्ही बघू शकता म्हणजे किती सुंदर लुक दिसताय, म्हणजे किती सुंदर लुक दिसतो ना अगदी. म्हणजे हेवी जरी आपण इयरिंग्स नाही घातले ना तरी अशा पद्धतीचे जर आपण हे घालून ना इतका सुंदर लुक दिसतो की खूपच एकदम परफेक्ट लुक दिसत असतो. पद्धतीने हे खूप सुंदर असं लुक देत आहे आणि अगदी म्हणजे तुम्ही आता बघू शकता, सुरुवातीचा बघा व्हिडिओ आणि आता बघा म्हणजे पूर्ण ज्वेलरी वगैरे घातल्यावर किती सुंदर लुक दिसतो ना. त्यानंतर पुन्हा एक वस्तू मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ती म्हणजे कंबरपट्टा. सो आता नवीन ट्रेंड निघालाय की नऊवारी घाला किंवा पैठणी घाला, कंबरपट्टा तर घातलाच पाहिजे. तर तसाच मी काहीतरी युनिक असा मस्त कंबरपट्टा जे आहे ना मीशोवरून ऑर्डर केला आहे, तो पण मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये घालून दाखवणार आहे. त्याआधी मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे, जर तुम्ही म्हणजे फर्स्ट टाइम हा व्हिडिओ बघत असेल माझे व्हिडिओ तर मी अशा पद्धतीचे भरपूर व्हिडिओ जे आहे ना मी चॅनलवर म्हणजे शेअर केलेले आहेत. सो तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर तुम्ही इथे बघू शकता. सो अशा पद्धतीने हे जे म्हणजे गोल्ड प्लेटेडचं जे आहे ना मी हे कंबरपट्टा मागवलेला आहे. जे आपण काय होते ना म्हणजे अगदी खूप जवळचं लग्न असते त्यामुळे तर बघा म्हणजे कधी कंबरपट्ट्याचं काम यासाठी गरजेचं आहे, कारण कधी आपण डान्स वगैरे करतो लग्नामध्ये, जे पल्लू मग इकडे तिकडे जाते, त्यानंतर साडी अस्ताव्यस्त होते. सो या सगळ्या गोष्टींसाठी ना कंबरपट्टा हा खरंच खूप बेस्ट ऑप्शन आहे. अगदी असं आपण लावू शकतो त्याला, म्हणजे पूर्ण असं पिनअप केल्यासारखं तो लुक देत असतं. सो तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने हा कंबरपट्टा मी मागवलेला आहे, ज्यामुळे अगदी साडी सुद्धा सेक्युअर राहते. म्हणजे असते जसं आपण नेसली राहतो ना तशीच ती नेसली जाते आणि पदर सुद्धा इकडे तिकडे जाणार नाही, त्यामुळे कंबरपट्टा ना खूपच जास्त आवश्यक आहे. सो फायनली जो आहे ना ओव्हरऑल लुक माझा रेडी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने जे आहे ना मी हा पूर्ण महाराष्ट्रीयन लुक जो आहे तो तयार केलेला आहे. सो तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कुठली ज्वेलरी आवडली ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो या सगळ्या ज्वेलरीची लिंक जी आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स आवर्जून चेक करा, पूर्ण ओव्हरऑल लुक तुम्हाला दाखवते. सो अशा पद्धतीने जे आहे ना मी हा मस्तपैकी घरी अगदी कमी आणि खूप म्हणजे कमी रिजनेबल रेटमध्ये ज्वेलरी मागवून असा लुक जो आहे ना तो क्रिएट केलेला आहे.